लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, विशाल सिंधूला म्हणतो की मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलं आहे आणि मग त्यानंतर त्याने तिच्यासाठी जो गजरा आणलेला असतो तो तिला दाखवतो. पण तो गजरा बघून सिंधूच्या नजरेसमोरून काही जुने क्षण जातात आणि तिला आठवतं की एकदा राघवने सुद्धा तिच्यासाठी असाच गजरा आणला होता आणि मग त्यानंतर त्याने तो स्वतःच्या हाताने तिच्या केसांमध्ये माळला होता. आणि हे जुने क्षण आठवल्यानंतर सिंधूच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि त्यानंतर ती त्या गजराला हात लावायला जाते. पण विशाल तो गजरा मागे घेत विचारतो की मे I? मात्र सिंधू म्हणते की नाही, मी नंतर लावेल हा गजरा, मला संगीतासाठी तयारही व्हायचं आहे ना. आणि त्यावर विशाल नाराज होत म्हणतो की ठीक आहे, काही हरकत नाही. त्यानंतर तो सिंधूला म्हणतो की मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं. त्यावर सिंधू म्हणते हो बोला ना. तर विशाल मुद्दाम म्हणत असतो की राघवला मी आणि माझ्या घरचे आवडत नाही, त्याला सतत आमच्यावर शंका येत असते. आणि त्यावर सिंधू म्हणते की राघव काल तुमच्याशी जे काही वागले ते खरंच चुकीचं होतं, मान्य आहे मला, पण ते मनाने वाईट नाही आहेत. आणि खरं सांगायचं तर तुम्ही या घरातील कोणाच्याही बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, कारण हे सर्वजण स्पष्ट वक्ते आहेत पण मनाने चांगले आहेत. आणि त्यावर विशाल नाटक करत म्हणतो की हो, मला त्यांच्याबद्दल तुमच्याकडे तक्रार करायची नव्हती किंवा वाईटही बोलायचं नव्हतं, हवं तर मी माफी मागतो, तुमच्या पाया पडतो. त्यावर सिंधू म्हणते की प्लीज तुम्ही माफी मागू नका, हे सगळं करण्याची काही गरज नाही आहे. पण विशाल म्हणत असतो की असं कसं, जेव्हा एखादी चूक बायकोकडून होते तेव्हा ती लगेच माफी मागते ना, मग जर नवऱ्याकडून चूक झाली तर त्याने सुद्धा माफी मागायला हवी ना. आणि त्यावर सिंधू फक्त हसून हो म्हणते. त्यानंतर विशाल तिला विचारतो की आज रात्री आपण दोघांनी कॉफीसाठी बाहेर जायचं का? पण सिंधू म्हणते की आज नको, कारण आज आपलं संगीत आहे. आणि त्यावर विशाल म्हणतो ठीक आहे. आणि मग सिंधू त्याला सांगते की मला संगीतासाठी तयार व्हायचं आहे, मी जाते. तर विशाल म्हणतो ठीक आहे, मग मी सुद्धा घरी जाण्यासाठी निघतो. आणि मग सिंधू तेथून निघून जाते. तर विशाल रागातच तिच्याकडे बघत मनाशी म्हणत असतो की मला ॲटिट्यूड दाखवतेस का, एकदा हे लग्न होऊ दे मग तुला कळेल हा विशाल कर्णिक कोण आहे ते. आणि त्याच वेळी राघव त्या ठिकाणी येतो. तो म्हणत असतो की विशाल मला माफ कर, मी काल तुझ्याशी खरंच खूप चुकीचा वागलो. त्यावर विशाल म्हणतो की अरे राघव काही हरकत नाही. पण राघव म्हणतो की असं नाही विशाल, मी तुझ्यासाठी एक बॅचलर पार्टी ऑर्गनाईज केली आहे, जर तू त्या पार्टीमध्ये आला तरच मी समजेल तू मला माफ केलं आहे. आणि त्यावर विशाल म्हणतो अरे पण मी दारू पितच नाही, मग त्या पार्टीत येऊन काय करणार. मात्र राघव काही ऐकत नाही, तो विशालला खूप आग्रह करतो आणि त्याला सांगतो की प्लीज तू बाल्कनीमध्ये ये. आणि मग तो तेथून निघून जातो.
तर राघवचं हे बोलणं ऐकून विशालला त्याच्याविषयी शंका येते. तो मनाशी म्हणत असतो की हा राघव खरंच इतका गोड बोलतोय की याच्या डोक्यात काहीतरी सुरू आहे. आणि मग त्यानंतर तो राघवने सांगितल्याप्रमाणे बाल्कनीत जातो. तिथे राघवने टेबल खुर्ची मांडून ठेवलेली असते, एक दारूची बॉटलही असते. आणि मग त्यानंतर तो त्याच्यासाठी आणि विशालसाठी ग्लास भरतो आणि मग ते दोघेजण दारू पीत गप्पा मारायला सुरुवात करतात. त्यानंतर राघव विशालला विचारतो की तुझा नक्की बिझनेस काय आहे? त्यावर विशाल सांगतो की एक्सपोर्ट इम्पोर्टचा. त्यावर राघव म्हणतो नाईस, म्हणजे तुझा वर्षाचा टर्नओव्हर 10 ते 15 करोड नक्की असेल. आणि त्यावर विशाल हसून म्हणतो 20 करोड. आणि ते ऐकून राघव इम्प्रेस झाल्याचं नाटक करतो. त्यानंतर तो विशालला विचारतो की तुझं मेन ऑफिस कुठे आहे? त्यावर विशाल सांगतो कोरेगाव पार्कमध्ये. त्यानंतर राघव म्हणतो की तुला राग येणार नसेल तर एक पर्सनल प्रश्न विचारू का? त्यावर विशाल हसतच म्हणतो की अरे एक काय 10 विचार. आणि मग राघव त्याला विचारतो की कॉलेजमध्ये असताना तुझी एखादी गर्लफ्रेंड होती का? तुला कोणी आवडलं होतं का? आणि त्यावर विशाल म्हणतो हो, एक मुलगी होती. तर राघव विचारतो मग पुढे काय झालं तिचं? तर विशाल सांगतो की माझा फोकस आधीपासूनच क्लिअर होता, मला माझा बिझनेस सेटअप करायचा होता, मग मी या सगळ्या भानगडीमध्ये पडलोच नाही. मात्र यावर राघवचा विश्वास काही बसत नाही. तो विशालकडून माहिती काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी तो विशालला एकापाठून एक पेग पाजत असतो आणि स्वतः मात्र दारूचा एक घोटही घेत नाही. मात्र त्यानंतर विशाल हसतच मनाशी म्हणतो अरे राघव खरंच मूर्ख आहे तू, एक काय अशा दारूच्या 10 बाटल्या सहज पचवेल मी आणि तरीसुद्धा माझ्या तोंडून खरं कधी बाहेर पडणार नाही. आणि त्याचवेळी नेमकी सिंधू त्या ठिकाणी येते आणि त्या दोघांना दारू पिताना बघून ती खूप चिडते. ती राघवला विचारते की हे काय चाललंय तुमचं? आपल्या घरात दारू प्यायला मनाई आहे हे माहिती आहे ना तुम्हाला, मग तरीही तुम्ही हे काय करताय? त्यावर राघव तिला समजवण्याचा प्रयत्न करत म्हणतो की तुमचं लग्न ठरलंय ना म्हणून सेलिब्रेशन चाललंय. त्यावर सिंधू चिडून म्हणते की हे असं सेलिब्रेशन असतं का? आणि मग ती विशालला सुद्धा त्याच्या घरी जायला सांगते. आणि विशाल गेल्यावर ती राघववर खूप चिडते. तर राघव म्हणत असतो की हे सगळं काही मी तुझ्याचसाठी करत आहे. त्यावर सिंधू विचारते की का करताय तुम्ही माझ्यासाठी, काय नातं आहे आपलं? आणि त्यावर राघव पटकन बोलून जातो की माझं तुझ्यावर प्रेम. मात्र पुढे तो काही बोलत नाही. तो म्हणतो की तू माझ्या मुलीची आई आहे आणि म्हणून मला तुझी काळजी वाटते. मात्र सिंधू त्याला स्पष्टपणे सांगते की माझी काळजी करण्याची काही गरज नाही आहे.
आणि मग ती राघवला असंही म्हणते की जर यापुढे तुम्ही विशालचा किंवा त्यांच्या घरच्यांचा अपमान केला तर ते मला सहन होणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि मग ती तेथून निघून जाते. तर राघवही तिच्या पाठोपाठ जातो, पण सिंधू नेमकी कुठे गेली आहे हे त्याला कळत नाही. तो सिंधूच्या रूममध्ये जातो तर तिथे तिचा आणि सावीचा एक फोटो असतो. तर राघव तो फोटो हातात घेतो आणि छातीशी कवटाळतो. त्याचवेळी सिंधू लिंबू पाणी घेऊन त्या ठिकाणी येते. राघव तिला सांगत असतो की मी दारू पिलेलो नाहीये, मात्र सिंधू काही ऐकत नाही आणि ती राघवला ते लिंबू पाणी प्यायलाच लावते. ती स्वतःच्या हाताने त्याला ते लिंबू पाणी पाजत असते, पण त्याचवेळी राणी त्या ठिकाणी येते आणि राघव सिंधूला एकत्र बघून ती खूपच चिडते. ती सिंधूला म्हणते की तिकडे मी तुझ्या संगीताची तयारी करत आहे आणि इकडे तुम्हा दोघांचं काय चाललंय, तुम्हाला थोडीही लाज वाटत नाही का? आणि त्यावर सिंधू तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण राणी काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. त्याचवेळी राजश्री त्या ठिकाणी येते. ती या तिघांवर ओरडत म्हणत असते की हळू आवाजात बोला, काय चाललंय तुमचं, तुमचा आवाज अगदी बाहेरपर्यंत येत आहे. आणि त्यामुळे ते तिघेजण गप्प बसतात. आणि मग राजश्री राणीला सांगते की मी तुझ्या मदतीसाठी लवकर घरी आले, वहिनी आणि ऋतुजा मात्र एका दुसऱ्याच देवळात पूजेसाठी गेले आहेत. त्यानंतर रात्री संगीत सुरू होते. विशाल आणि त्याची आईसुद्धा आलेले असतात आणि रत्नपारखींनी केलेली संगीताची तयारी त्या दोघांनाही खूप आवडते. रत्नपारखींचं खूप कौतुक करतात. त्यामुळे रत्नाकर म्हणतो की तुम्हाला हे सगळं आवडलं म्हणजे आमच्या कष्टाचं चीज झालं. त्यानंतर विशालच्या आईचं लक्ष सावी आणि विनूकडे जातं. ते दोघेजण कोणालाही त्रास न देता शांतपणे खेळत असतात. त्यामुळे विशालची आई म्हणते की खरंच तुम्ही तुमच्या मुलांवर खूप चांगले संस्कार केले आहेत. आणि त्यावर राजश्री आणि रत्नाकर सांगतात की हे सगळं काही फक्त सिंधूमुळे, कारण तिच्याविषयी मुलांच्या मनात खूप आदर आहे. तर दुसरीकडे आयुष अन्वीला विचारत असतो की राघव सरांनी त्या विशालची टेस्ट घेतली का? त्यावर अन्वी सांगते हो, आणि ती टेस्ट फ्लॉप झाली कारण त्याचवेळी सीमा तिथे आली आणि ते ऐकून आयुष डोक्यालाच हात लावतो. त्यानंतर तो विचार करत अन्वीला म्हणतो की माझ्याकडे अजून एक आयडिया आहे त्या विशालचा खरा चेहरा समोर आणण्याची, पण ही आयडिया मी तुला नंतर सांगेल. त्यावर अन्वी म्हणते ठीक आहे. तर दुसरीकडे राघव सिंधूच्या रूममध्ये जातो. सिंधू संगीतासाठी छान तयार झालेली असते, तर राघव तिच्याकडे एकटक बघतच राहतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राणी मुद्दाम राघवच्या ड्रिंकमध्ये एक गोळी मिक्स करते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.